स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर यांना जामीन मंजूर. कारागृहाबाहेर येत्याच कार्यकर्त्यांनी हार घालून केला सत्कार. राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल केल्याचा प्रशांत डिक्कर यांचा आरोप. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांकडून खंडणी मागितल्याच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली होती. ज्या महिलेनं पोलिसांमध्ये तक्रार दिली त्या महिलेच्या नावावर कुठलीही शेती नाही. त्यामुळं केवळ स्थानिक आमदार संजय कुटे यांनी राजकीय द्वेषापोटी ठेकेदारांना हाताशी धरून हे खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप प्रशांत डिक्कर यांनी केला. याच संदर्भात ते आता उच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
खरं तर जिगाव प्रकल्पामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या त्या जमिनी सरकार अक्षरशः मातीमोल भावामध्ये खरेदी करत आहे. एका बाजूनं हे सरकार समृद्धी महामार्गामध्ये ज्या जमिनी चालल्या त्या जमिनीला हे सरकार एकराले 50 लाख रुपये देते आहे. 50 लाख रुपये एकरानं खरेदी करते आणि दुसऱ्या बाजूनं आमच्या जिगा प्रकल्पातल्या हजारो शेतकऱ्या जमीन चालल्या त्यामध्ये निव्वळ 17-18 लाख रुपये एकरानं खरेदी करतात. त्या जमिनीमध्ये दुसरी जमीन शेतकरी घेऊ शकत नाही. अशी सर्व शेतकऱ्याचं म्हणजे त्याबद्दल प्रचंड नाराजी होती या सरकारबद्दल. आणि म्हणूनच या जिगा प्रकल्पातील जे बाधित शेतकरी, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या त्या शेतकऱ्यांना किमान या सरकारनं एकराले 40 लाख रुपये मदत दिली पाहिजे, ही अशी आमची मागणी होती. आणि त्या प्रकल्पामध्ये हजारो कोटी रुपयाचा घोटाळा या ठेकेदारांनी करून ठेवलेला आहे. मी की आता हे नवीनच काहीतरी तक्रार केली अशातला प्रकार नाही आहे. अनेक दिवसापासून या घोटाळ्याच्या संबंधित माझ्या तक्रारी आहेत. सरकार एका बाजून दखल घ्यायला तयार नाही आणि कुठंतरी आता याची चौकशी होते की काय, हा ठेकेदारांच्या मनामध्ये भेव म्हणजे त्याच्यामुळे या ठेकेदारांनी संगत एकत्रित येऊन ज्यांच्या नावाने जमीनच नाही, प्रकल्पात त्यांची जमीनच गेली नाही, संपादित केली नाही, सातबाराच नाही, अशा महिलेला समोर करून माझ्या नावाच्या खंडणीची खोटी तक्रार त्या ठिकाणी दाखल केली आणि हे माझ्यावर गुन्हे दाखल केले. हे सर्व आमच्या पुरा यामध्ये घोटाळा कसा झाला हे सुद्धा आमच्या वकिलांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिले आणि त्यामुळे माननीय न्यायालयाने आज मला या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे.